Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा. दोन तीन दिवसांपूर्वी राज ठाकरेंची मुलाखत प्रसिद्ध झाली, ज्यामध्ये मराठी हिताच्या समोर आमच्यातले भेदभाव छोटे आहेत अशा आशयाचं विधान राज ठाकरेंनी केलं. मागोमाग उद्धव ठाकरेंनी देखील आपल्या सभेतून आपण मराठी माणसांसाठी एकत्र येण्यास तयार आहोत अशा आशयाचं विधान केलं आणि टाळी वाजण्याच्या चर्चा सुरू झाल्या. ठाकरे बंधू एकत्र येणार की नाही हा नंतरचा विषय, पण हा विषय छेडून काही महत्त्वाच्या नेत्यांच्या बाईट मीडियाने मिळवण्याचा प्रयत्न केला. हा प्रश्न जेव्हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना विचारला तेव्हा त्यांनी पत्रकाराला अक्षरशः झिडकारलं. अरे काहीही काय विचारता असं म्हणून ते रागावले. शरद पवारांनी या विषयावर प्रतिक्रिया देणं टाळलं. अर्थात ठाकरे ब्रँडचं आजचं व्हॅल्युएशन कमी असल्याचं बोललं जात असलं तरी या ब्रँडची लिगसी नाकारता येत नाही आणि हीच लिगसी भल्या भल्यांचा बाजार उठवण्यासाठी कारणीभूत ठरू शकते. आजच्या व्हिडिओतून ठाकरे एक झाले तर कोणाचं मार्केट टाईट होईल, कोणाची ब्रँड व्हॅल्यू संपून जाईल आणि ठाकरे खरंच एक होतील का, आणि होणार असतील तर यामागचा मास्टरमाइंड कोण असू शकतो, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सुरुवात करूया इतिहासापासून. मागे एकदा म्हणजे बऱ्याच वर्षांपूर्वी शरद पवारांनी एक विधान केलं होतं, जेव्हा राज ठाकरेंची क्रेज होती, त्यांचे सर्वाधिक आमदार निवडून आले होते. त्या काळात शरद पवार म्हणाले होते, आमची नवीन पिढी राज ठाकरेंना मत देते, याच वेळी दोन्ही ठाकरे एक झाले तर आम्हाला आव्हान ठरेल, असंही ते म्हणाल्याचं तत्कालीन ज्येष्ठ पत्रकार सांगतात. पण रेकॉर्डवरची गोष्ट म्हणजे काही वर्षांपूर्वी जेव्हा राज ठाकरेंनी शरद पवारांची मुलाखत घेतली होती तेव्हा राज की उद्धव या प्रश्नाचं उत्तर देताना पवारांनी ठाकरे कुटुंब असं उत्तर दिलं होतं. पवार कुटुंबातल्या सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांनी ठाकरे कुटुंब एक होत असेल तर आनंद आहे अशा आशयाचं विधान केलं आहे. पण शरद पवारांनी प्रतिक्रिया देणं टाळलं आहे. यावरूनच ठाकरे कुटुंब एक झाल्यास पवारांच्या राष्ट्रवादीची अडचण वाढू शकते. नेमकी कशी, तर पवारांच्या राष्ट्रवादीत आज फूट पडली आहे. अशावेळी पवार गटाला स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असेल तर ठाकरे आणि काँग्रेसच्या सहकार्याची अपेक्षा आहे. पण राज ठाकरेंसोबत युती झाल्यास उद्धव ठाकरेंना पवारांच्या सहकार्याची गरज किती राहील हे महत्त्वाचं ठरतं. शिवाय इथे वर्कआउट होते ती प्रादेशिक राजकारणाची पेरणी. महाराष्ट्रातले दोन प्रादेशिक पक्ष दोन दोन तुकड्यात विभागले गेले आहेत. अशावेळी दोन राष्ट्रवादी आणि दोन शिवसेना यापैकी ठराविक गटांनाच लॉंग टर्म मध्ये प्रादेशिक राजकारण पुढे घेऊन जाता येणार आहे. भाजप विरोधी प्रादेशिकवाद समोर आणल्यास या चौकटीतून आपोआप शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी वजा होते. अशावेळी शरद पवारांशिवाय ठाकरे ब्रँड एकत्र आल्यास पवारांच्या प्रादेशिक पक्षाच्या पेरणीला अडथळा ठरू शकतो. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. मुंबई असो, ठाणे अथवा पुणे असो वा संभाजीनगर, नाशिक, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर अशा कोणत्याच महत्त्वाच्या महापालिकांमध्ये पवार गटाचं अस्तित्व शून्य झालेलं आहे. या महापालिकांवर एक हाती सत्ता निर्माण करता येईल असं कोणतंच चिन्ह पवारांपुढे दिसत नाही. अशावेळी ठाकरेंच्या सोबतीने पवार किमान महापालिकेच्या राजकारणात आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करू शकतात. मात्र इथेच जर ठाकरे ब्रँड एकत्र झाल्यास उद्धव ठाकरेंना मुंबई, संभाजीनगर, पुणे, नाशिक, ठाणे, डोंबिवली अशा कोणत्याच शहरांसाठी पवारांचा टेकू लागणार नाही. अर्थात महापालिकेच्या राजकारणातून ठाकरे ब्रँडने आपली ताकद दाखवल्यास पूर्वीच्या शिवसेनेप्रमाणे ग्रामीण महाराष्ट्राच्या राजकारणाची चावी ठाकरे ब्रँडच्या हाती लागू शकते. थोडक्यात ठाकरे ब्रँड एक झाल्यास प्रमुख अडचण होईल ती पवारांची. त्यानंतरचा नंबर असेल तो एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा. उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांचे उत्तराधिकारी म्हणून योग्य नव्हते हा एकमेव मुद्दा एकनाथ शिंदेंसाठी महत्त्वाचा ठरलेला आहे. मात्र हे राजकारण करताना वारंवार राज ठाकरेंना भेटून शिंदेंनी राज ठाकरेंच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब केलेला आहे. राज ठाकरेंवर अन्याय झाला हे नरेटिव्ह शिंदेंच्या या कृतीतूनच मोठं होत गेल्याचं दिसून आलेलं आहे आणि नेमकी हीच गोष्ट शिंदेंना अडचणीत आणू शकते. ठाकरे ब्रँड एक झाला तर सत्तेसाठी शिंदे ब्रँड टिकवण्याचं मोठं आव्हान एकनाथ शिंदेंसमोर उभा राहतं. मुंबईसह ठाणे आणि उपनगर पट्ट्यातील मराठी मतं ठाकरे ब्रँड खाली एकत्र येऊ शकतात, तर हिंदुत्वाच्या अजेंडाखाली असणारी मराठी आणि उत्तर महाराष्ट्रीय मतं हे भाजपसोबत जाऊ शकतात. अर्थात एकनाथ शिंदेंजवळ ठाम अशी कोणतीच वोट बँक शिल्लक न राहण्याची स्थिती दिसू शकते ती ठाकरे ब्रँड एकत्र आल्यास. दुसरीकडे शिंदे सत्तेचं राजकारण करू शकतात. मुख्यमंत्री पदावर असताना एकनाथ शिंदेंनी सत्तेचा पुरेपूर वापर करत आपली ताकद वाढवली. मात्र आता भाजपकडून देखील सावत्र भावाची वागणूक मिळत असल्याची चर्चा आहे. अशावेळी सत्तेच्या राजकारणात एकनाथ शिंदेंना स्पीड ब्रेकर लावला तर शिंदे गटाचे नेते थेट फडणवीस किंवा भाजपसोबत आपलं सहकार्य वाढवू शकतात. थोडक्यात ठाकरे ब्रँड एक झाला तर प्रादेशिक राजकारणातली उरली सुरली स्पेस जाण्याची पहिली भीती राहते ती पवारांना, आणि ठाकरे ब्रँड एक झाला तर वोट बँक मागे नसण्याची दुसरी भीती राहते ती शिंदेंना. आता आपला पुढचा मुद्दा, खरंच असं होईल का? आणि होणार असेल तर त्यासाठी कोणीतरी ही स्क्रिप्ट लिहावी लागेल, आणि असं झालंच तरी स्क्रिप्ट लिहिणारा मास्टर माइंड कोण असू शकतो? तर याचं उत्तर आपल्याला मिळतं ते राज आणि उद्धव ठाकरेंच्या इतिहासात. राज ठाकरे दोन हजार एकोणीस साली काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीकडून होते. लोकसभा झाल्यानंतर ईव्हीएमवर देखील त्यांनी प्रश्नचिन्ह उभे केले होते. मात्र दरम्यानच्या काळात कोहिनूर मिल आणि ईडी प्रकरणाची चर्चा झाली आणि राज ठाकरे भाजपपूरक भूमिका घेऊ लागले. विशेष करून त्यांनी केंद्रीय भाजप नेतृत्वाच्या सोयीच्या भूमिका घेतल्या. तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत फूट घडून आल्यानंतर त्यांनी थेट संघाला अंगावर घेण्याचं धोरण स्वीकारलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कडाडून विरोध हे आता ठाकरे भाजप एक होण्याच्या मध्ये सर्वात मोठा अडथळा असल्याचं समजलं जातंय. मधल्या काळात शिंदेंना डावललं जात असल्याच्या बातम्या आल्या. ठाकरे भाजप एक होतील अशाही चर्चा झाल्या. पण ठाकरेंवर भाजपने केलेले मुस्लिम धार्जिण्या राजकारणाचे आरोप, ठाकरेंनी काँग्रेससोबत एक होऊन काँग्रेसची पारंपरिक मुस्लिम दलित वोट बँक आपल्याकडे खेचून घेण्याचं केलेलं यशस्वी राजकारण पाहता ठाकरे आणि भाजप एक होण्यास मर्यादा आहेत. या कृतीमुळे भाजप देखील डॅमेज होईलच, शिवाय ठाकरेंकडे नव्याने आलेली वोट बँक देखील राहणार नाही. अशा फॅक्टरवर केंद्रीय राजकारणाच्या चष्म्यातून पाहायचं झालं तर दोन ठाकरे एकत्र होण्याचा फायदा भाजपला होताना दिसतो. एकतर अजित पवार तन मन धन अर्पण करून भाजपसोबत आहेतच. त्यांनी भाजपसोबत जाताना आपल्या महत्वाकांक्षांना लगाम घातलेला आहेच. प्रश्न एकनाथ शिंदेंचा आहे, कारण एकनाथ शिंदेंच्या महत्वाकांक्षा मोठ्या आहेत. अशावेळी ठाकरे ब्रँड एक झाला तर भाजपचा फायदा होऊ शकतो, कारण या राजकारणातून काँग्रेस परत उभारणी घेताना मर्यादा येतात. शिवाय पवार शिंदे डॅमेज होऊन एक विरोधी पक्ष म्हणून पेरणी होऊ शकते. आता आपण मगाशी बोललो, राज ठाकरेंच्या निर्णयाच्या चाव्या कुठेतरी केंद्रीय नेतृत्वाकडे आहेत असं गेल्या पाच वर्षात दिसून आलेलं आहे. अशावेळी केंद्रीय नेतृत्वाला, भाजपला थेट अंगावर घेण्याचं धाडस राज ठाकरे किती करतात हे महत्वाचं आहे. मात्र त्याचवेळी ठाकरेंना सोबत न घेता दोन्ही ठाकरेंना एकत्र करून कायमस्वरूपी शिंदे, पवार आणि काँग्रेसचा काटा निघत असेल तर दिल्ली स्क्रिप्ट लिहू शकते. मात्र दिल्लीचा पाठिंबा नसेल तर राज ठाकरे आपली भूमिका बदलू शकतात. फक्त एकत्र येण्याच्या चर्चा घडवून महायुतीसाठी आपली बार्गेनिंग पॉवर वाढवू शकतात असं म्हणता येतं. सध्या तरी एकच, ठाकरे एकत्र आले तर पवार शिंदे यांच्या राजकारणाला अडचणी निर्माण होताना दिसतील आणि प्रादेशिक वादावर एक मोठी स्पेस पुन्हा ठाकरेंची लिगसी घेताना दिसेल. ज्याप्रमाणे शरद पवार आणि बाळासाहेबांनी आपापली स्पेस ठेवून एकमेकांच्या वाढीचं पूरक राजकारण करत काँग्रेस आणि भाजपला महाराष्ट्रात वाढण्यापासून रोखलं, कदाचित असंच राजकारण येत्या काळात काँग्रेसला रोखण्यासाठी भाजप ठाकरे ब्रँड मोठा करून करू शकेल असं सध्या तरी म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे ब्रँड एकत्र येईल का? आणि आलाच तर तो शिंदे पवारांना मोठी अडचण निर्माण करेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.